2 दिवसानंतर आपलं काम चालू झालं. 2-3 दिवस बंद होतं काम. आता आपण भर टाकली आणि ती पांगून घेऊन राहिलो JCB ना. तर अजून भर लागणार आहे, कारण एक डंपर टाकला होता आपण, त्यात काय होणार नाही. अजून 1-2 डंपर टाकावं लागणार असं वाटतंय, कारण भरपूर खोल आहे, उंच करायचं आहे आपल्याला.
ही दगडाची भर आहे अशी पांगवली JCBने आणि अजून एक मुरमाचा बोलवायचं आहे आणि हे ग्रास आहे ना ह्या साईडला टाकायचंय. आणि बऱ्याच जणांना वाटलं गाडी लावण्यासाठी एवढं मोठं शेड केलं का, तर गाडी लावण्यासाठी नाही केलेलं, ते इकडं करणार आहे आम्ही. तुम्हाला सांगितलं ना काहीतरी इथं नवीन सुरुवात करायची, तर सांगा ना मी लवकरच काय करायचंय. थोडीशी इथं झालं का पूर्ण हे सेटअप तयार होत आला का मग सांगन.
असं आतमध्ये चाललं बघ बरं, कुठं काय कुठं काय कसं कसं मॅनेज होईल,
दगडा उघडून चालू मी, सारे तर दगडे. मिस्टर म्हणते आतमध्ये चालून बघ, काय चालून बघायचं नेमकं.
कोणत्या अंतरावर काय, कुठं काय, कुठं काय नियोजन, कुठं कुठं म्हैस बांधायची, कुठं गाय बांधायची, कुठं याला बांधायचा.
नियोजन काय, गाया मशीनचं तुम्ही आता खरोखर करणार आहे का?
इथं आहे ना, इथं एक गव्हाण टाकायची बरं का, अशी अशी एक गव्हाण टाकायची. इकडे मोकळे पाणी प्यायला, इकडे चारा खायला, किचन मधून असा घास फेकायचा बाहेर. हवी किचनची खिडकी इथं अशी बनवणार, तिकडून मस्त फेकायचं. इकडून इकडून पाण्याची नळी आहे धुवायला त्यांना जनावर.
अजून असा सेटअप आहे गायांचा.
गायांचं जर इथं सेटअप केल्यावर सगळा वास सुटन घरामध्ये.
बंगल्या पुढे कसं वाटत ना, वास किती येईन. आणि एक कमेंट्स होती पोल्ट्री फार्म, आणि पोल्ट्री फार्मचं किती घाण माशा लय राहत्या.
इथं एकदम बंगल्याला इथं आहे ना, इथं आहे ना, इथं असा बिझनेस चालू करणार आहे का आपल्या बंगल्याला शोभल असा बिझनेस करणार चालू आहे, बिझनेस साठी चालू आहे. इथं गाडी लावायला नाही, ती गाडी लावायला सेपरेट आपण तिकडे बनवणार आहे.
कारण बरेच जण होते गाडी लावायला एवढं मोठं केलं का.
आपला बिझनेसच एवढा मोठा आहे म्हणलं मग तेवढं मोठं करावंच लागलं.
नाही, अजून डबलच करायचं होतं पण नाही म्हटलं नको आता सध्या बरं एवढंच.
डबल फ्लोअर करायचं होतं, खाली आणि वर.
नंतर करू ते नियोजन बघायला लागत नाही इथं, कारण अजून कसं आहे म्हणजे रोडवर आहे पण थोडं बिझनेसचं बघायला पण लागतं ना, कसं चालतं कसं नाही.
म्हणलं आता खाली वर काय गरज नाही,
लगेच इन्व्हेस्ट करून पण उपयोग नसते एवढी. म्हणजे आता केली खाली एवढी पण वरती डबल नाही का.
करू शकतो आपण, काय अडचण नाही.
काही दिवसांनी करू डबल. पण वीराने आम्हाला रोज व्हिडिओ काढायला बोलवती रोज, है ना वीरू?
मग
वीरा रोज स्वयंपाक करते आमची.
रोज स्वयंपाक करते मी.
आज काय काय बनवले आज?
आज काय बनवलं? भाजी काय बनवली आज?
आ? रोज दाखवा म्हणते माझ्या चपात्या रोज.
वीरू, आज काय भाजी बनवणार आहे ग?
वीराला भाजी पण बनवता येते का?
हा
वीराला भाजी पण बनवता येते.
भाजी बनवते ती.
हा, वीराला भाजी पण बनवता येते.
वीराचा व्हिडिओ बघ.
टाकलाय का?
आता मागाशी टाकला मोठ्या चॅनलवर.
हा का? मग पाहिजे.
सर्दी झाली, सर्दी. दाखव चपाती आम्हाला, चपाती दाखव.
मला अजून स्वयंपाक करायचा आहे.
हा.
काय करायचंय सायकल बाबासाठी बनवतीये.
बनवती आज.
लय भारी स्माइल देते बाई.
वीरू, मला देशील चपाती? देशील? सुरेखा मावशीला देशील का? सुरेखा मावशीला? हा.
वीरा लय गुणाची बाई.
मला दे ना वीरू.
सुरेखा मावशीला देशील चपाती?
वीरा लय गुणाची आहे.
देशील? सगळ्यांना देणार आहे ग, अनु दीदीला, यश.
हा, दाखवा बा. वीराने किती छान चपाती लाटली ना, लय छान लाटली बाबा. हा, वीराने लय छान चपाती लाटली.
तिकडे आणून पाहू राहिली त्या व्हिडिओ मध्ये.
आ.
हा ना.
तू बोलली ना आता विरांची.
परत पडल बरं का.
वीराने किती किती गोल चपाती केली. बाबा, दाखव ना. रोज चपात्या करू करू, प्रॅक्टिस करू करू बघ काही छान चपाती केली वीराने. हा, प्रॅक्टिस चालू आहे, रोज चपात्या करते.
ए, पण किती गोल करते पाय ना मग ताई.
पाय ना किती गोल चपाती केली.
लय गोल करते आता.
रोज प्रॅक्टिस आहे बाई, रोज. एक दिवस पण खाडा नाही आमचा.
हा ना भाई, मी तर म्हणते लवकरच चपात्या करून काय 2 वर्षीच झाले.
पाय ना, आताच करी तिथं.
किचनवर उभी राहून लाटीन मी तर म्हणते.
किचन वर उभी राहून मस्त चाललंय. आणि गॅस कशी पेटून पाहती.
हा.
ती लायटर लावती त्याला. उगाच आम्ही समोर आहे म्हणून बरं राहत.
हा बाई, खरंच.
लावून घ्यायची. पप्पाला बोलव, पप्पाला बोलव, पप्पाला सांग. हा, खिडकी लावा पप्पा.
हा, लावू. हो, काय करू?
खिडकी लावा तिला.
बाबू बस का? हा.
गरमी होती बाई आम्हाला.
हा, नाही कस कळत.
पप्पाला पा दे ना एक एक पा.
खरंच किती छान चपाती केली म्हणजे आज तर पार गोल गोलच.
पा दे ना. ए, इकडं पाप आहे, पाप आहे.
खरंच किती गोल केली गो, पाय ना.
इकडून इकडून वीरा.
सुरेखा मावशीला दाखवा तिची चपाती.
वीरा, अय्यो वीरा, तू बनवली
हा.
मग नाही.
ही? तू केली? अय्यो, किती छान वीराची पोळी, किती
सुरेखा मावशीला दाखवा ना. सुरेखा
पहा ना किती गोल गोल
छान.
मावशीला दाखवा ना, सुरेखा मावशीला.
पुरीवाणी केली.
ये बाहेर.
तिच्या वयाच्या मानाने किती छान चपाती केली.
लयच गोल गोल करीती.
हा ना, खरंच नवलच वाटलं.
अय्यो, मावशी म्हण छान केली. हा, धर लाग.
अशा जरी चपात्या केल्या ना तर मी भाजून घेईन विरा.
कोणाचं कॉम्पिटिशन काय असतं?
तो लाटायच्या आणि मी भाजत.
काय हसू नको ग, हसू नको मला म्हणते ती.
आलो ना, आलो ना, मी आलो आलो. मला नाही नाही नाही, तिचं वेगळा मॅटर नाही. चाल चाल. वीराचं तिकडं चालू आहे व्हिडिओ काढायचं. आणि आज आहे ना आमच्यावालं बाहेरचं बरंचसं बरंचसं काम आटोपलेलं आहे, कारण आज सेंटरिंगवाले आलते, त्याच्यानंतर शेड ठोकणारे पण आलते, तर त्यांनी बरंचसं काम केलंय. कारण दिवसभर मला वेळ नाही भेटला दाखवायला. इकडं आपलं पाठीमागे ना गाडीचं शेड पण झालंय तयार करून या बाजूला, आणि इकडं पण आहे ना या शेडचं तिथं खाली आपल्याला रिंग भरायची होती ना, रिंग, तर त्याला काय म्हणते बीम, तो बीम पण आपण खाली टाकलाय, तुम्ही बघू शकता इथं.
तर आता उद्या फक्त ते भरणार पूर्ण राऊंडमध्ये आणि कॉन्क्रीटचं भरून घेणार. अजून उद्या शेडचं पण काम बाकी होतं, ते पण करणार आहे उद्या. आणि इकडं आपण गाडीसाठी एक मस्त असं शेड बनवलं आहे, तुम्ही बघू शकता, एकदम मोठं आहे. आपली ही गाडी लागून पुढे पण जागा आहे अजून भरपूर. ही गाडी लागून आपल्या 2-3 मोटरसायकली आरामशीर लागतील एवढं बनवलं आहे. आणि इकडं हे शेड आणि इकडं रस्ता हे अजून. हां, त्याच्यानंतर हे ग्रास पण आपल्याला इकडं बसवायचं आहे, कारण ते ग्रास हे झाल्याशिवाय नाही बसवणार म्हणून ठेवलं आहे. तर ते पण आपण उद्या परवा बघू, एवढं काम झाल्यानंतर आपण बसून घेऊ. तर चालली अशी तयारी, बघत राहा तुम्ही पुढं काय काय करणार आहे ते. तर आपलं ना आज बीम भरायचं काम चालू झालं. इकडं कडेकडे ना हे कॉन्क्रीटची बीम असतात ते भरून घेऊन राहिले. आणि इकडं पाठीमागं तुम्ही बघू शकता आपल्याला गाडीचं शेड पण तयार झालं आहे, ते कालच तुम्हाला दाखवलं आहे. आता त्याला थोडंसं कडे ना पडदी ओतून घ्यायची अशी. इकडं बीम ओतलाय पण तिकडं पडदी ओतणार आहे. आणि इकडं खंडू मिस्त्री ना बीम भरून राहिले. हा मिस्त्री वळंबा बिळंबा केला का? नाही का? पडलं तरी चालन खाली नाही का, वळंबीची काय गरज नाही.
वीराला दवाखान्यात न्यायचंय. वीराला
वीराला सर्दी झाली, सर्दी. <clears throat> वीराला सर्दी, मला पण घसा दुखत होता.
औषधं दिले होते तिला, पण नाही ना तरी तिला कफ जास्त झाला तर म्हणलं आता हॉस्पिटललाच नेऊ. सपनाच्या मिस्टरांकडून घेतले होते आम्ही औषधं लिहून, कारण की हॉस्पिटलमध्ये गेले ना औषधच देतात, पण मग आता कसं चेक करून थोडा फरक पडतो.
तर चला आता आम्ही जातो हॉस्पिटलला वीराला घेऊन. आज दिवसभर तर कामच चालू होतं, त्याच्यामुळं म्हटलं आता जाऊ. गेले सगळे कामगार घरी तर. आणि वीराला काल औषधं पण आणले होते, पण औषधांनी अजून एवढं कवर नाही आले. एका दिवसात 3 दिवस तरी लागतात. अजून सगळा पसारा तसाच पडलेला आहे बाहेर. चला मी हिला बाहेर काढतो आता. तर आता आम्ही निघालोय हॉस्पिटलमध्ये वीराला घेऊन.
आणि वीराला खूप जाम सर्दी झाली, कफ झाला आणि ताप पण आला थोडासा.
है ना बाबू, ताप आला तुला?
मग आता चाललो हॉस्पिटल आणि एसीची सवय.
वीरू दवाखान्यात जायच्या बाई, लय सर्दी झाली ग लेकराला, लय सर्दी झाली बाई.
लोकेशन तर किती भारी झालं, हे व्ह्यू किती छान झाला व्ह्यू.
औषध पेशील? औषध पेशील?
<laughs>
हा औषध पेशील? पोरीचं किती दुखत असल्यावर पण गाडी म्हणले का, गाडी म्हणल्यावर फ्रेश.
पण झोपून नाही राहिली बाई ग. गाडी म्हणलं का लई खुश. डोळे बघा किती हे झाले तिचे.
लाल झाले तिचे डोळे.
डोळे सुजले है ना वीरा?
निम्म रडू रडूच ती जाम होती, कारण औषध प्यायला लागली का एवढी रडती. औषधच
औषधालाच रडते सगळी.
बाई
पेत नाही.
बघू.
तू काही म्हण, रडली तरी चालत,
औषध पिले असते ना.
वीरा, आज आहे ना आज.
रडली तरी चालन, पटकन देऊन टाकायचं. हा
मी थांबणारच नाही तुमच्या जवळ, तुम्ही त्या दोघं.
तूच कर हे केलं.
ये ये डचकून देते ना.
ही ना रात्री ना सगळं तेच केलं, तर तिला दाबून नाही दिलं.
आता तुला माय नाही, तुला माय आहे ना, आम्हाला काय माय नाही का?
ही बघत अशी बघत होती टक लावून, हे काय करत्या. हा, तिनं नाही पेलं, तिचं दुखणं कसं नीट होईल?
नाही ना बाई, ते पाजावंच लागणार.
तुम्ही त्या दोघं, मी देणारच नाही जवळ.
तू ये पाहू सुद्धा नको. रडली तर रडू दे, 5 मिनिटं रडल का ती, काय लय रडल का तेव्हा?
एक जणाने हात धरले ना, एक जणाने तोंडात ओतले ना,
तिच्या अक्षरशः डोळे किती तारटलेले बघ.
लई पाणी उरण डोळ्यातून. चल इकडे.
मग लय
मम्मा किती
सर्दी लय झाली,
ताप ताप झालाय तिला.
अच्छा, मम्मा काय ना कशा अशी येतं का माझ पिल्लू गुणाचे बाई.
लय सर्दी, लय आजारी पडली.
वीरा, काय खाते तू? बघू काय देऊ राहिली. फोडून देतो, फोडून फोडून फोडून.
फोडून देऊ राहिले पप्पा.
मला ना आत्ताच दवाखान्यातून आणलंय आणि परत एवढ्या गोळ्या औषधं घेऊन आलोय, कारण तिचे कालचे गोळ्या आणि ते इथं पडलेले सगळे औषध.
ना लय
त्याच्यानंतर इथं तर पूर्ण ढिगाच आहे तिचा अख्खा मेडिकलचा टोटल अख्खे सगळे विराचेच औषध आहे.
हा ना, लय लय आजारी पडली आमची वीरा.
आणि त्याच्यानंतर काल आणले ते, आज डॉक्टरकडून परत आणले. आता हे देणार आहे.
तिला ना सर्दी लय झाली,
आता हे प्यायचं मग बरं होतं. मग आहोत चपाती करू. हा,
एवढे औषध म्हणजे आम्ही ना आणलं का ते लई दिवस नाही वापरत, एकच टायमाला.
ते फक्त तिला रिझल्ट आला का 2 दिवस, त्याच्यानंतर तसंच.
तेच तेच औषध आहे, पण ते आम्ही वापरू शकतो, पण कसं ते लई नाही दिवस वापरत.
हा, आता हे बघा, हेच औषध आहे बघा, इकडं बघ, हेच औषध आहे. हे बघ इथे बघ,
तेच तेच औषध आहे, पण आम्ही नाही वापरते जास्त दिवस.
हे बघ, हे 2 बॉटल सेम आहे, सगळे सेम सेमच आहे. फक्त एक एक तिला बरं वाटलं का त्याच्यात पडलेलं आहे, इमर्जन्सी ठेवलेलं आहे, पण गरज पडली तर घरामध्ये नाही का रे वीरा?
गरज पडली तर रात्रीचं आणि आता एवढे आणले, आता एवढे आणले हे ना.
हो का? आता ना हा ना सगळीकडे साथ चालू आहे.
आणि सात बी चालू आहे. कप, छातीत कप झालाय, कप.
आणि वीरा आता तिला खायला बनवू राहिली, खायला वीराला खायला.
आणि नाकातून सारखं पाणी. तू सांग, तू सांग, तुझं काय दुखत सांग.
झोपायचंय तुला?
बाबा बाबा तिची बा, तिची बालाला ना.
झोपायचं जा मग गादीवर खेळ आजी सोबत.
चल.